शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आता आपण आज या ठिकाणी पॅरागॉन कंपनीचा प्लास्टिक प्लस फायबर कोटिंगचा या ठिकाणी फिल्टरचं इन्स्टॉलेशन केलंय. 50,000 एम क्यूबचा फिल्टर आहे. तासाला 50,000 लिटर पाणी शुद्ध होऊन जाण्याची त्याची क्षमता आहे. इनलेट आणि आउटलेट त्याचे 3 इंच येते. आता या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की शेतकरी बांधवांना, आता आपण फिल्टर जर बसवला तर बऱ्याच ठिकाणी लोखंडी फिल्टर आता अवेलेबल बाजारात आहेत, कंपन्या भरपूर आहेत. त्यामुळे आपण काय ह्या कंपनीचे जे प्रमोशन करत नाही, पण बऱ्याच कंपन्या बाजारात आहेत त्याचं लोखंडी फिल्टर आहेत. मग लोखंडी फिल्टरचं काय होतंय, 4-5 वर्ष जर झालं तर ते गंज पकडतात. जर व्यवस्थित जर साफ नाही केलं तर अनेक अडचणी येतात. मशरूम प्लेट जर खराब झाली तर त्या फिल्टरचा काही उपयोग होत नाही. आता या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी असंच काय झालंय, जुना फिल्टर होता त्या ठिकाणी काढून ठेवलाय आणि त्याच ठिकाणी आपण पॅरागॉन कंपनीचा फिल्टर टाकला. आता ह्या फिल्टरचं जर वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर आता ह्या फिल्टरचं वैशिष्ट्य काय आहे की ह्याच्या आतमधून बाहेरून फायबर प्लस प्लास्टिक कोटिंग आहे आणि आतमधून जे टोटली त्याचं आवरण आहे ते टोटल HDPE पाईपासून आहे. आता तुम्ही HDPEचं जर लाईफ बघितली तर साधारणतः 100 वर्ष त्याची लाईफ चालते शेतकरी बांधवांनो. तर तुम्ही सुद्धा नव्यानं इन्स्टॉलेशन करत असाल तर मी म्हणत नाही ह्याच फिल्टर बसवा, पण अशा पद्धतीचं फिल्टर बसवा जेणेकरून तुम्हाला फायदा 100% होईल. आता आपण ह्याच फिल्टरविषयी जे काही फीडबॅक आहे फिल्टरचा ते आपले मित्र आहेत ज्यांच्या फार्म हाऊसमध्ये हा फिल्टर बसवला आहे त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहे. भाऊ, सर्वात प्रथम स्वागत आमच्या चॅनलवर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी इंस्टाग्रामवरती Siddharth भाऊ Kate यांचे व्हिडिओ बघायचो. त्याच्यानंतर मी एक वेळेस असाच इंस्टाग्राम यूट्यूबवरून त्यांचा मोबाईल नंबर काढला, त्यांना संपर्क केला. माझ्या शेती फार्मपासून त्यांचं जे अंतर आहे कमीत कमी 65 ते 70 किलोमीटर आहे. पण Siddharth भाऊ आपल्या पहिल्या फोनमध्ये कुठलीही ओळख नसताना पहिल्या फोनमध्ये माझ्याकडे इथं माझ्या प्लॉटवरती आले. माझा फिल्टर बघितला त्यांनी, माझ्या शेतीची ड्रीपची सगळी सिस्टीम त्यांनी बघितली आणि त्याच्यावरती त्यांनी मला सुचवलं की तुम्ही भाऊ पॅरागॉन कंपनीचा हा फिल्टर तुम्ही बसवा, ह्याचा रिझल्ट आहे हा एक नंबर आहे. आणि एकदम तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर पद्धतीने त्यांनी हा फिल्टर इन्स्टॉलेशन करून दिलेला आहे, मला फिल्टर बसवलेला आहे. आणि फिल्टरची फिटिंग आणि फिल्टर बघून एकदम मला मोये मोये वाटते, एकदम आनंद होतोय. अशा पद्धतीने त्यांनी मला एकदम सहकार्य करून आणि एकदम व्यवस्थित माहिती सांगून हा माझा एकदम सुंदर पद्धतीने फिल्टर इन्स्टॉलेशन करून दिलेला आहे. आणि माझी शेतकरी मित्रांना आणि शेतकऱ्यांना एवढी एक विनंती की आपण बऱ्याच वेळा म्हणतो की जे दिसतं तसं नसतं किंवा जे दाखवते ते नसतं, पण मी ह्यांच्या कामाचं ज्या पद्धतीने बघितलंय, जे दिसतंय त्याच पद्धतीचं त्याच क्वालिटीचं काम त्यांनी मला एकदम व्यवस्थित प्रामाणिकपणे करून दिलेलं आहे. त्यामुळे मला ह्या गोष्टीचा एकदम भरपूर आनंद झालेला आहे. आणि Siddharth भाऊ, तुमचं मनापासून मी आभारी आहे.
अहो, मनापासून तुमचा आम्ही आभार आहे की तुम्हाला आमचं काम, म्हणजे आम्ही एवढं लांब येऊन आमचं काम केलं आणि आमचं काम यांना पटलं. ह्याच्यापेक्षा पैसा काय कोण कुठं कसाही कमवल, पण
पैसा आजचा येतो उद्या जातो, उद्या येतो आज येतो.
हा, पण त्याचबरोबर एखाद्या शेतकरी बांधवांचं आपण काम प्रामाणिकपणे करतो, त्याच्या चेहऱ्यावरचं जे काही हसू असतं ते कुठल्याही त्याचं जे मोल आहे ते कुठल्याही पैशात, त्याचं जे मोल आहे ते कुठल्याही पैशात करता येत नाही.
एकदम सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे. आणि हे जे पॅरागॉन कंपनीचा आम्ही जो फिल्टर बसवलेला आहे ते अकलूजचे आमचे मित्र गुरव साहेब, शिवसिद्धी ॲग्रो यांच्याकडून हा फिल्टर मी मागवलेला आहे. आणि त्यांनी सुद्धा दिलेल्या वेळेमध्ये एकदम टायमिंगमध्ये मला ह्याची सर्व्हिस दिलेली आहे. सगळे पार्ट जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित त्यांनी सांगितल्यात, कशा प्रकारे ह्याचं फ्लशिंग करायचं, कशा प्रकारे ह्याचं क्लिनिंग करायचं. हा कमीत कमी अर्धा ते पाऊण तासाचा मला त्यांनी डेमो देऊन त्या फिल्टरची मला सगळी व्यवस्थित त्यांनी माहिती सांगितलेली आणि त्यांचा पण मी मनापासून आभारी आहे. हे स्वतः हे मोठे डीलर आहेत, हे स्वतःच ह्यांचं दुकान आहे अकलूजमध्ये.
धन्यवाद.
स्वतः वेळ काढून आज अख्खा दिवसभर, म्हणजे सकाळी हे 10, 11, 11:30 वाजता माझ्यापाशी आलेत. आता टाइम झालेला आहे 6. म्हणजे सकाळपासून हे माझ्या फार्मवर वैयक्तिक थांबलेले आहेत की कशा पद्धतीने फिटिंग होतंय, कशा पद्धतीने हे चालतं, कशा पद्धतीने क्लिनिंग करावं लागतं. ह्यांनी सुद्धा एकदम मला सुंदर माहिती दिलेली. आणि तुम्हाला जरी असा फिल्टर बसवायचा झाला तर तुम्ही आवर्जून गुरव साहेबांना कॉन्टॅक्ट करा. आणि जुगाड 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 जी म्हणतो ना आपण, जर कुठल्याही प्रकारचं जुगाड पाहिजे असेल तुम्हाला तर Siddharth Kate हा माणूस कधी रात्री अपरात्री कधी फोन करा, हा माणूस तत्परतेने उभा असतो.
<laughs>
आता मला गुरव साहेबांना एक विचारायचं आहे की आता त्यांनी पॅरागॉन कंपनीची त्यांची डीलरशिप आहे, तर गुरव साहेब मला एक सांगा की आपल्या शेतकरी मित्रांसाठी की बाबा हा फिल्टर तुम्ही मला दिला तर या फिल्टर व्यतिरिक्त आपण कोणत्या कोणत्या प्रकारची सर्व्हिस देतो किंवा कोणत्या कोणत्या प्रकारचं मटेरियल शेतकऱ्यांना मिळतो, कशा प्रकारे मटेरियल मिळेल, तुमच्या ड्रीपसाठी अनुदान कशा प्रकारे दिलं जातं, कुठं कुठं सर्व्हिस दिली जाते, हे पुढची माहिती तुम्हाला गुरव साहेब सांगतील.
देऊ.
धन्यवाद. आता आपलं कसं आहे, शिवसिद्धी ॲग्रो सर्व्हिसेस अकलूजमध्ये आपलं दुकान आहे आणि आपल्याकडे पॅरागॉन कंपनीची ऑथराइज्ड डीलरशिप आहे, माळशिरस तालुक्यामध्ये आहे. तर आपलं काम आहे ते 3 जिल्ह्यामध्ये चालतं. एक तर पहिला सोलापूर, दुसरा म्हणजे सातारा आणि तिसरा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये चालतं. ह्या सँड फिल्टर व्यतिरिक्त आपण सबसिडीतलं म्हणजे ISI 80% अनुदान आहे ते अल्पभूधारक ज्यांच्याकडे 5 एकरापेक्षा आत शेती आहे त्यांच्यासाठी 80% अनुदान आहे आणि ज्यांच्याकडे 75% अनुदान आहे, ज्यांच्याकडे 5 एकरापेक्षा पुढील शेती आहे त्यांच्यासाठी आपण काय करतो की त्यांना पोच सर्व्हिस म्हणलं तरी प्रत्येक मटेरियलचे आपण त्यांना घरोघरी जाऊन तुम्ही पाईपलाईनचं काम असेल, जैनची पाईपलाईन असेल किंवा आपल्याकडे तेजस ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनी सुद्धा डीलरशिप आहे, तर तेजस ॲग्रो या कंपनीची सुद्धा PVC pipe, Paragon कंपनीचं total material ISI lateral, non ISI lateral, inline, flat inline, filter, screen filter, semi automatic filter, disc filter सर्व पद्धतीचे आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा देत असतो. आणि हे म्हणले की कसं आम्ही या ठिकाणी दिवसभर थांबलो, पण यांना सांगू इच्छितो की आमचं ते कामच आहे. शेतकऱ्यांना सेवा दिली तर आमचं पोट भरणार आहे, आमचं ते कामच आहे. तर आम्ही ते तत्परतेने कार्य करत राहू आणि काय चूक जर झाली असेल तर माफी असावी.
शेतकरी बांधवांच्या अविरतपणे सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर असेल. तुमचं काम जर माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला या मंगळवेढा, पंढरपूर या तालुक्यासहित पुणे जिल्हा, हा इंदापूर तालुका यांचा राहिला, इंदापूर तालुका त्यासहित पुणे जिल्हा असू द्या, सातारा जिल्हा असू द्या किंवा कोल्हापूर जिल्ह्यातला थोडासा पार्ट असू द्या, भाग असू द्या, त्या जिल्ह्यातली सुद्धा काम असेल तर आम्ही त्या ठिकाणी येऊन करून देऊ.
आमचा इंदापूर बी तालुका आहे.
धन्यवाद भाऊ की आम्ही केलेलं जे काम जे आहे ते तुम्हाला पसंत पडलं.
छान काम केलेलं आहे आणि एकदम सुंदर काम केलेलं आहे. आपण म्हणतो ना 24 कॅरेट, 24 कॅरेट, 24 कॅरेट काम झालेलं आहे.
शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की दुसऱ्या पण जिल्ह्यात आता यांना Siddharth Kateंना कसं आहे, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर एवढ्या लांबून फोन येतात शेतकऱ्यांचे.
एवढ्या लांब काय जाता येत नाही आपल्याला,
पण आपण काय करू शकतो शेतकऱ्यांसाठी, तर त्या त्या भागातल्या डीलर लोकांचे कॉन्टॅक्ट, तो पॅरागॉन असंच नाही, जैनचा असू द्या, नेटाफिमचा एखाद्याला काम करायचं असू द्या, त्या कंपनी सुद्धा आपण मदत म्हणून काम करून त्यांना कॉन्टॅक्ट करून देऊ शकतो.
एक मदत म्हणून.